महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांमध्ये तालुका स्तरावर व ग्रामीण भागामध्ये प्रतिनिधी नेमणे आहे. Live All India Police Times News, mobile number 9850363202 संपर्क साधावा. दक्षिण सोलापूर तालुक्यातील मंद्रूप पोलीस स्टेशनचे नवनियुक्त सहाय्यक पोलीस निरीक्षक माननीय मनोज पवार साहेब व माननीय राज डांगी API साहेब यांचा आज रोजी मंद्रूप येथे रिपब्लिकन सेना महाराष्ट्र राज्य कार्यकारिणी सदस्य तथा धाराशिव उस्मानाबाद जिल्हा पक्ष निरीक्षक सिद्धार्थ कांबळे व रिपब्लिकन सेना दक्षिण सोलापूर तालुका अध्यक्ष रत्नकांत गावडे यांच्या हस्ते साहेबांना मानाचा फेटा, शाल व पुष्पहार देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी रिपब्लिकन सेना महाराष्ट्र राज्य कार्यकारिणी सदस्य तथा धाराशिव उस्मानाबाद जिल्हा पक्ष निरीक्षक सिद्धार्थ कांबळे, दक्षिण सोलापूर तालुका अध्यक्ष रत्नकांत गावडे, योगेश गावडे, सचिन गावडे, युवराज ओहाळ व राष्ट्रवादी दक्षिण सोलापूर तालुका अजित पवार गटाचे तालुका उपाध्यक्ष मशप्पा कोळी आदींची यावेळी उपस्थिती होती. सरकार मान्य प्रवेश देणे चालू आहे. Abhinav College of Medical Research Education and Engineering Management, Solapur या कॉलेजमध्ये विविध कोर्सेसना प्रवेश देणे चालू आहे. महालक्ष्मीनगर शासकीय ITI कॉलेजच्या पाठीमागे, विजापूर रोड, सोलापूर. Mobile number 9850363202. आपल्याकडील बातम्या, जाहिरात, आपल्या मित्रपरिवारातील व नातेवाईकातील वाढदिवस, शाळा, कॉलेज, महाविद्यालयाची जाहिरात व विविध सोहळे यांची जाहिरात घेणे चालू आहे. संपर्क: मुख्य संपादक, Live Maharashtra Police Times, Solapur. Mobile number 9850363202 शी संपर्क साधावा.